14 एप्रिल म्हटलं भीमराव रामजी आंबेडकरांचा जन्म आणि ह्या दिवशी ह्या महिन्यामध्ये संपूर्ण गल्लोगल्ली, संपूर्ण खेडेपाडे, संपूर्ण देशात, संपूर्ण राज्यात तर संपूर्ण विश्वामध्ये हा जयंतीचा सोहळा मानण्यात येतो. जिकडे तिकडे सारी जय भीमचीच हवा आणि जय भीम म्हणजेच ज्यांना ज्यांना स्वाभिमानानं जीवन जगायचं आहे, ज्यांना ज्यांना माणुसकीचं जीवन जगायचं आहे, ज्यांना ज्यांना सन्मानाचं जीवन जगायचं आहे, ज्यांना ज्यांना सन्मार्गानं आरूढ व्हायचं आहे, तर अशा सर्वांसाठी हा जय भीम आहे. आणि म्हणूनच अगदी धूमधडाक्यामध्ये कसा जयंतीचा सण हा साजरा होतो. 14 एप्रिल जयंती सनाला, 14 एप्रिल जयंती सनाला, चला जाऊ भीम दर्शनाला, चला जाऊ भीम दर्शनाला. और गीत गाऊ चला फुले उधळू चला, गीत गाऊ चला फुले उधळू चला, सन वर्षाचा जयंती आला, चला जाऊ भीम दर्शनाला, चला जाऊ भीम दर्शनाला. हर नटू खटू थाटात, हळदी कुंकू ताटात, ओवाळू पंचवारती. रंग दिसे अरे रंग भरे सोहळ्यात, ताल दिसे अगळ्यात, भीमगुण वर्णू किती, हो भीमगुण वर्णू किती. नर नारी चला पुजूर माईला, नर नारी चला पुजूर माईला, पुजू दलिताच्या थोर दैवताला. चला जाऊ भीम दर्शनाला, चला जाऊ भीम दर्शनाला. अरे हार निळ्या रंगाचे, वस्त्र निळ्या रंगाचे, चढवू या बुद्ध मूर्तीला. हर जाई जुई पुष्पाचा धूप अगरबत्तीचा सुगंध दरवाळला, हो सुगंध दरवाळला.
जणू दलिताचा कैवारी, जणू दलिताचा कैवारी, हा हर्षाचा मोठा उत्कर्षाचा, हा हर्षाचा मोठा उत्कर्षाचा, जणू दलिताचा कैवारी आला. चला जाऊ भीम दर्शनाला, चला जाऊ भीम दर्शनाला. हरणात भरे कानात, रूप दिसे नैनात, मन माझे गहिवरले. आज या दिनाला ग वाटते मनाला ग, भीमराव अवतरले, हो भीमराव अवतरले. चंद्रकांत वाठोरे काय सांगतात? आज आपल्यात नाही आहेत, आज त्यांची प्राणज्योत अंतात विलीन झाली, परंतु त्यांचे विचार ह्यालाच म्हणतात कीर्तिरूपी उरावे. म्हणून काय म्हणतात? हरणात भरे, हरणात भरे कानात, रूप दिसे नैनात, मन माझे गहिवरले. अरे आज या दिनाला ग वाटते मनाला ग, भीमराव अवतरले, हो भीमराव अवतरले. चंद्रकांत आला गातो पंचशीला, चंद्रकांत आला गातो पंचशीला, वाटे आनंद त्याच्या मनाला. चला जाऊ भीम दर्शनाला, चला जाऊ भीम दर्शनाला. 14 एप्रिल जयंती सणाला, 14 एप्रिल जयंती सणाला, चला जाऊ भीम दर्शनाला, चला जाऊ भीम दर्शनाला. गीत गाऊ चला, गीत गाऊ चला, फुले उधळू चला, गीत गाऊ चला, फुले उधळू चला, सण वर्षाचा जयंती आला. चला जाऊ भीम दर्शनाला, चला जाऊ भीम दर्शनाला, चला जाऊ भीम दर्शनाला.